Preview.
Bhandara जिल्ह्यातील लाखनी ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील 17 वर्षीय अल्पवयीन मुलाने नात्यातील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला गर्भवती केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटनेतील आरोपी नात्यातलीच असून आरोपीने 13 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याचे वैद्यकीय तपासणीत उघड झाल्याने या घटनेचे बिंब फुटले. या घटनेतील अल्पवयीन पीडित मुलगी विधी संघर्षित आरोपी हे एकाच गावची असून नात्यातलीच आहेत. पीडित मुलीला मागील काही महिन्यांपासून मासिक पाळी येत नसल्याने पीडितेच्या आईने लाखनी येथील रुग्णालयात नेले. दरम्यान कर्तव्यावरील डॉक्टरांनी तपासून मुलगी मागील 3 महिन्याची गर्भवती असल्याचे सांगितले. हे ऐकून पीडितेच्या आईला धक्काच बसला. आईने मुलीची कसून विचारपूस केली असता मे एप्रिल 2024मध्ये आरोपीने पीडित मुलीसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याची कबुली केली. सध्या पीडित मुलीचा गर्भपात करण्याकरिता सामान्य रुग्णालय भंडारा येथील आंतररुग्ण विभागात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांचा वैद्यकीय अहवाल तथा पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून लाखनी पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध कलम 376(2) भादवी बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 2012 सह कलम 4 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोनवाणे करीत आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.